सूली वर्ची खी रेगदा पूरी लासली लास कोड़ो इतली पूरी मंग गुर्फट उन्बसली काही गिल्या पूलेना जरा सुद्धा पूलेना जार्यान तो चलो तेही दिला बोचलो आची खत्ता पूरी चांकाजा लाटसली कच्ची एकदा पुरीला असली पुरी लाजली चुलीवरची खीर एकदा पुरी लाजली वाटीत बसून आली त्यांनी ऐकाकडे पण शब्द ऐके तर पुरी ती कसली चुलीवरची खीर एकदा मुली लासली चुलीवरची खीर एकदा पुरी लासली